कडक उन्हाळा चालू आहे, गरमी चालू आहे आणि गरमी म्हटलं की आपण काहीतरी थंड पेय, सरबत, ज्यूस याच्या शोधात असतो, पण ते रोज रोज आपल्याला पिणं शक्य नसतं. तर असंच एक मस्त असं ज्यूस तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे, तर ते म्हणजे कैरीचं पन्हं. खूप सोपी पद्धत आहे आणि पिल्यानंतर खूप थंडही वाटतं आणि आपल्या शरीरातली गरमी पण कमी होते आणि आपण हे स्टोअर करून पण ठेवू शकतो. तर आत्ता सध्या पाऊस चालू आहे आणि वारं पण होतं, तर शेतात भरपूर कैऱ्या पडलेल्या आहेत. तर ह्याच शेतातल्या कैऱ्या आणलेल्या आहेत आणि याच कैऱ्यांपासून पन्हं बनवणार आहे मी. तर या कैऱ्या आपण अशाच ठेवल्या तर ह्या थोड्या खराब होतात, जास्त दिवस टिकत नाहीत. पण आपण असं कैरीचं पन्हं करून प्रीमिक्स करून तयार ठेवलं तर हे एक दोन महिने सरळ राहतं आणि आपल्याला जेव्हा प्या पिण्याची इच्छा होईल तेव्हा आपण हे पिऊ शकतो. नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर इथे सगळ्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतर याच्यावरचा जो देठाचा भाग असतो तर तो काढून टाकलेला आहे. एका पातेल्यात त्या सगळ्या कैऱ्या टाकल्यात आणि दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर आता हे आपल्याला गॅसवर शिजवून घ्यायचं. याला खूप वेळ लागत नाही शिजायला, हे लवकर शिजतं, पाच ते सात मिनिटामध्ये या कैऱ्या शिजून होतात. तर हे पहा, मस्त अशा ह्या कैऱ्या शिजलेल्या. आता या कैरीपासून पन्हं कसं तयार करायचं किंवा याचं प्रीमिक्स कसं साठवून ठेवायचं तर ती पुढची प्रोसेस आपण पाहतोय. तर इथे हे पहा, लगेच कैऱ्या शिजलेल्या आहेत. तर या सगळ्या कैऱ्या मी काढून घेतल्या आणि हे थोडा वेळ थंड करून घेतलं. गरम गरम हाताला पोळतं त्यामुळे थोडा वेळ ठेवलं असंच. तर हे आता थंड झालेलं आहे आणि आता ह्या पाया कैऱ्यातला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर इथे एक मी ताट घेतलेला आहे आणि आता ही कैरी आपली शिजलेली असल्यामुळे यातला गर सहज निघतो, लवकर निघतो. तर हे अशा पद्धतीने आपल्याला या कैरीतला गर काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त असा गर झालेला आहे आणि सगळा आपला जे साल्टा आहे त्या साल्ट्याचा सगळा गर नाही निघाला तर असा चमच्याने काढून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्या साल्ट्याला काहीही राहणार नाही. तर हे पहा, मी अशा पद्धतीने हा गर पूर्ण काढून घेते. हे जे साल्ट आहे या साल्ट्याला चमच्याने फिरवलं की हा गर निघतो. तर या साल्ट्यावरचा पण आपल्याला गर काढून घ्यायचा आहे सगळा आणि जी मध्ये कोय आहे तर त्या कोयीचा पण काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, छोटीशी कोय आहे, तर कोयीचा पण गर काढून घ्यायचा. तर ही सगळ्या कैऱ्या ज्या आहेत ती वाऱ्याने पडलेल्या आहेत आणि अशा वाटोळ होतील म्हणून आपण ही मस्त असं एक रेसिपी तयार करतोय. तर पूर्ण आंब्याचा मी असा गर काढून घेतलेला आहे आणि बघा मस्त भरपूर गर निघालेला आहे. तर हे गर आपल्याला चांगला एक दीड महिना जाईल कारण की भरपूर आहे. तर आता मी लगेच इथं कैरीचं पन्हं बनवते. तर मी दोन ग्लास पन्हं बनवते. तर चार चम्मच मी हा कैरीचा गर घेतलेला आहे, चिमूटभर मीठ घेतले, साखर घेतली चवीनुसार, चार पाच वाट्या साखर घेतलेली आणि एक दीड ग्लास पाणी टाकलेला आहे. आणि हा आहे बर्फ. तर बर्फ थंडगार टाकला की मग आपलं पण पन्हं पण छान लागतं. आणि चिमूटभर विलायची पावडर पण टाकलेली आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेतलं. तर बघा, मिक्सरला फिरवून झाल्यानंतर मस्त असं आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तर आता इथे आपण दोन ग्लास पन्हं बनवलेलं आहे. तर मी या ग्लासमध्ये काढून घेते आणि मस्त असं पन्हं तयार झालेलं आहे. थंडगार आपण बर्फ वापरलेला आहे तर थंडगार लागतंही. आणि जर तुमच्याकडे बर्फ नसेल तर तुम्ही माठातलं थंड पाणी पण वापरू शकता. तर असं मस्त आपलं पन्हं झालेलं आहे आणि तयार आहे पन्हं. तर आपण साखरेऐवजी गूळ पण वापरू शकतो.
तर मी दोन पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे सुरुवातीला साखरेचं दाख साखरेप्रमाणेच आपण गुळाचं पण करू शकतो. तर आता इथे आपल्याला हे प्रीमिक्स करून ठेवायचे, म्हणजे की हा आपल्याला एक महिन्यासाठी स्टोअर करून ठेवायचे. तर इथे हा पूर्ण कैरीचा गर घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ टाकले, पाच सहा विलायचीचे अखंड असा विलायचीच्या विलायची टाकलेली आहे आणि हा आहे गूळ. तर आपल्या आवडीनुसार कमी जास्त कोणाला आंबट आवडतं कोणाला गोड आवडतं त्यानुसार आपण याच्यामध्ये गोड मिक्स करायचं. तर हा गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ याच्यामध्ये पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि चमच्याने हा मिक्स करून घ्यायचा, कारण की खडे आहेत तर या आंब्याच्या गरामध्ये हे गूळ मिक्स झाला की याचं पाणी होतं आणि गूळ वितळतो. तर हे पूर्ण मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पहा आपलं मिक्स झाले आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. म्हणजे जे कैरीचं जे थोड्याशा गुठळ्या असतात किंवा गुळाचे खडे असतात तर ते बारीक होतं आणि विलायची पण टाकलेली आहे ती पण बारीक होते. तर हे पहा मस्त असं हे बारीक झालेलं आहे, पेस्टसारखं झालेलं आहे. म्हणजे आपण जेव्हाही आपल्याला पन्ह पिण्याची इच्छा होईल तेव्हाही आपण डायरेक्टली घेऊन पन्ह बनवू शकतो. इथे एक काचेची मी बॉटल घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली. तर या काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला हे पन्ह स्टोअर करून ठेवायचं आहे. तर हे पूर्ण असं मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि बघा पूर्ण काचेची एक बॉटल आहे जी पूर्ण भरलेली आहे. म्हणजे हे आपल्याला एक दीड महिना तर सरळ जातं. तर आता मी तुम्हाला गुळाचं एकदा पण आपण इन्स्टंटली कसं करू शकतो ते दाखवते. तर ह्याच्यातलं मी थोडंसं घेतलेले आहे, थोडंसं म्हणजे अर्धा ग्लासच मी बनवणार आहे. तर एक चमचा भरून घेतले आणि पाणी टाकलं, थोडंसं मिक्स करून घेतलं आणि हे आपलं पन्ह तयार आहे. अचानक पाहुणे वगैरे आले तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण सरबत करण्याऐवजी हे असं पन्ह त्यांना देऊ शकतो आणि प्यायला खूप छान लागतं. नक्की तुम्हीही करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन.